नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी एकदम छान आणि मस्त चटपटीत झणझणीत अशी मटकी रेसिपी केलेली आहे आणि तुम्ही मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता, पोळीसोबत खायला किंवा घरीही नाश्त्याला खाऊ शकता. चवीला खूप छान आणि मस्त लागते, करायला जास्त वेळ लागत नाही, अगदी सोपी रेसिपी आहे आणि विशेष म्हणजे बिना टोमॅटोची केलेली आहे. आता तुम्हाला टोमॅटो टाकायचा असल्यास टाकू शकता, केव्हा टाकायचं हे मी रेसिपी सांगितलेलेच आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि आवडली तर नक्की लाईक करायचं. मटकी मी पॅनमध्ये करून घेणार आहे, त्यासाठी तेलाच्या कॅनीतली जी छोटीशी पळी आहे त्याने 3 पळ्या तेल गरम करायला टाकून दिले. तेल गरम झाले, 1 चमचा मोहरी टाकून दिली, सोबतच 1 चमचा जिरे टाकून घेते. जिरे मोहरी तडतडली की 2 मध्यम आकाराचे कांदे मी असे बारीक चिरून घेतलेले ते सर्व त्यात टाकून देते. 2-3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत त्याही टाकून दिल्या, सोबत कढीपत्ताही टाकून देते. आता हे सर्व साहित्य छान असं मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं आहे. मस्त कलर चेंज होईपर्यंत परतून घेते. हे बघा, 3-1 मिनिटामध्ये कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता छान असा परतवलेला आहे. कांदा नरम झालेला आहे आणि थोडासा कलरही चेंज झाला. आता यामध्ये लसूण अद्रक 1 चमचा भरून टाकून देते, त्यामुळे खूप छान आणि मस्त चव तर येतेच. पण लसूण अद्रकची पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत एखाद मिनिट परतून घ्यायची, नाहीतर त्याचा वास येईल सर्व मटकीला आणि चव चांगली लागणार नाही. हे बघा, कच्चेपणा जाईपर्यंत छान अशी लसूण अद्रकची पेस्ट परतून घेतली. यामध्ये आता बाकीचे मसाले टाकून देते. फार मसाले नाही आहे, लाल तिखट घेतले 1 चमचा, गरम मसाला घेतला सपाट चमचा आणि हळद घेतली पाव चमचा भरून. आता हे सर्व यामध्ये छान असं परतून घेते. आता तुम्हाला जर टोमॅटो टाकायचा असल्यास ते परतून घेतल्यानंतर बारीक चिरून घेतलेला अर्धा टोमॅटो आता टाकून घ्यायचा आणि परतून घ्यायचा. पण टोमॅटो टाकत नाही आपण, म्हणून हे मसाले परतवले की लगेच मी यामध्ये मटकी टाकून देते. मटकी स्वच्छ धुवून घेतली आणि पाणी नितरायलासाठी चाळणीमध्ये ठेवून दिलेली होती, ती संपूर्ण मटकी यात टाकून दिली. या मसाल्यासोबत ही मटकी छान अशी परतून घ्यायची. यामध्ये पाणी वगैरे टाकणार नाही आपण, ही मटकी अशी शिजवून घेणार आहे. खूप छान आणि मस्त लागते, एकदा नक्की अशा पद्धतीने करून बघा. मीठ टाकायचे राहिले होते, चवीनुसार मीठ टाकून घेते आणि सर्व मटकीमध्ये मीठ आता पुन्हा डबल मिक्स करून घेते. ही मटकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे, पण फार अशी गाळा वगैरेही करायची नाही, तिचा क्रंचीनेस जो येतो राहू द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे खाताना दाताखाली लागली पाहिजे. त्यामुळे ही मटकी जी आहे ती खूप छान आणि मस्त लागते. त्यासाठी यावरती आता झाकण ठेवून द्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती जवळपास 3-1 मिनटं शिजवून घ्यायची, म्हणजे याला छान अशी वाफ येते, मिठामुळं पाणी सुटते आणि मटकी शिजल्याही जाते. आणि कच्ची मटकी खाल्ल्याने जसे पोट दुखते तसे पोटही दुखत नाही. 3 ते 4 मिनटं झाले, मीडियम गॅसवरती मटकी शिजायला झाकण ठेवून दिलेले होते. एकदम छान आणि मस्त दणदणीत वाफ आली, पण मटकी आता एकदम छान आणि मस्त तर दिसू लागली, पण शिजली की नाही हे चेक करून घ्यायचे. मी आता हे चेक करून घेते. त्यातले जे एक मटकीचा दाणा आहे तो दाबून बघायचा, थोडासा मऊ जर झाला तर समजून घ्यायचे शिजलेले आहे, पण अजूनही थोडंसं बाकी आहे. मी 1 मिनिटभर पुन्हा यावरती झाकण ठेवून देते, कारण कच्ची मटकी नाही खायची आपल्याला. पाणी न टाकतासुद्धा ही मटकी तशी शिजवल्या जाते. या तेलामध्ये आणि मिठाच्या पाण्यामध्ये छान अशी शिजल्या जाते, खूप छान आणि मस्त चव लागते. मी आता यावरती पुन्हा डबल झाकण ठेवून देते आणि एखाद मिनिटभर शिजवून घेते.
1.5 ते 2 मिनटं झाले झाकण ठेवून दिले होते. पुन्हा एकदम छान आणि मस्त डबल वाफ आली. आता ही मटकी शिजलेली आहे, एकदम छान आणि मस्त वासही येऊ लागला, त्यातून तेल थोडेसे सुटायला सुरुवात झालेली आहे. मी आता ही मटकी प्लेटमध्ये काढून घेते, पण त्यापूर्वी त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून देते आणि एक लिंबाची खाप पिळून घेते, त्यामुळे मटकीची चव खूप छान आणि मस्त लागते. नाश्त्यामध्ये खात असाल तर यावरती बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक शेव टाकून खाऊ शकता. टिफिनमध्ये द्यायची असेल तर फक्त कोथिंबीर टाकून द्या, कारण या गरम मटकीवरती कांदा जर टाकला तर त्या कांद्याचा वास सुटेल, त्यामुळं कांदा वगैरे टाकून मुलांना डब्यात देऊ नका. कशी वाटली मग रेसिपी? आवडली ना तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आणि रेसिपी एकदा नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.